सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. भारताचे पंतप्रधान पंजाबी आणि राष्ट्रपती मुस्लिम असताना हिंदू खतरेमध्ये नव्हते, पण आता पंतप्रधान हिंदू असताना हिंदू खतरेमध्ये कसे? डॉक्टर प्राध्यापक बाबुराव गुरव यांचे वक्तव्य. तासगाव. तासगाव तालुका काँग्रेस कमिटी तसेच विविध पक्ष संघटना यांच्या वतीनं माजी पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर प्राध्यापक बाबुराव गुरव सर, डॉक्टर विवेक गुरव, अनिचे अमर खोत, प्राध्यापक वासुदेव गुरव, दलित मित्र भीमराव भंडारे, सामाजिक कार्यकर्ते भरतनाना थोरात, तेजस्वी समाजसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भाऊ माळी, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र देवकुळे, प्राध्यापक विशाल चांदूरकर सर, सामाजिक कार्यकर्ते गजेंद्र गवळी, सामाजिक कार्यकर्ते शरद शेळके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.